Hello everyone, Jai Shivray. Myself Sanika, welcome back to all about SkillPaisa thirty days series. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. इम्पॉर्टंट क्वेश्चन हा आहे की म्हणजे मला भरपूर जण विचारतात की बाकीच्या प्लॅटफॉर्मपेक्षा स्किल पैसा प्लॅटफॉर्म कसा बेस्ट आहे. म्हणजेच आजकाल भरपूर असे प्लॅटफॉर्म अवेलेबल आहेत, त्या प्लॅटफॉर्मपेक्षा स्किल पैसा का चूज केला तू आणि आम्ही का चूज केला पाहिजे, हा मला भरपूर लोक क्वेश्चन विचारतात. तर त्याच क्वेश्चनचे मी आन्सर आजच्या एपिसोडमध्ये कव्हर करणार आहे. माझा पर्सनल एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी स्किल पैसा का चूज केला. तर स्किल पैसा स्किल पैसा प्लॅटफॉर्मवरती जॉईन करण्या अगोदर मी ऑलरेडी दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती एका वर्क केलं होतं. तिथे दोन ते तीन महिने मी पाहिलं होतं आणि मला तिथे काही बरोबर वाटलं नाही, कारण की मला ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या त्या प्लॅटफॉर्मवरती नव्हत्या आणि मला पाहिजे तसा मेंटरशिप पण मिळत नव्हती. त्याच्यामुळे मी तो प्लॅटफॉर्म सोडला आणि स्किल पैसा प्लॅटफॉर्मवरती जॉईन केलं. आणि त्या प्लॅटफॉर्मवरती जे मला रिझल्ट मिळाले नव्हते ते स्किल पैसा प्लॅटफॉर्मवरती खूप लवकर रिझल्ट मिळायला सुरुवात झाली. त्याच्यामुळे मी कन्सिस्टन्सीने स्किल पैसा प्लॅटफॉर्मवर चूज केला आणि इतरांना पण सांगते. तर आपण बघूयात की स्किल पैसा प्लॅटफॉर्मवरती असे काय काय बेनिफिट्स आहेत ज्यांना तुम्ही पण तो प्लॅटफॉर्म चूज केला पाहिजे. ऑनलाईन अर्निंग करायचं भरपूर जणांचं ड्रीम असतं, पण बरोबर योग्य प्लॅटफॉर्म न मिळाल्यामुळे, बरोबर मेंटरशिप न मिळाल्यामुळे मिळाल्यामुळे भरपूर लोक मिडवेज तो बिझनेस सोडून जातात, म्हणजे मध्यंतरीच ते लोक बिझनेस सोडून जातात. तर मी स्किल पैसा सिलेक्ट केला आणि इथे मला असं काहीतरी एक्स्ट्रा मिळालं की ज्याच्यामुळे मी स्किल पैसाच कन्सिस्टन्सीनं करणार आहे. तर त्याच्यामध्येच पार्ट वन आहे माय स्टोरी. म्हणजेच सुरुवातीला स्किल सुरुवातीला अर्निंग करायची होती, काहीतरी ऑनलाईन वर्क करायचे होते. त्याच्यासाठी भरपूर जण जसे माझ्यासारखे मी पण इंस्टाग्राम, यूट्यूब बघेल तर ऑनलाईन वर्क फ्रॉम होमची ऑपॉर्च्युनिटी शोधत होते. तसंच मी इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती भरपूर प्लॅटफॉर्म रिसर्च केले, बघितले, एक दोन अनुभव पण घेतले, पण शेवटी मी स्किल पैसा सिलेक्ट केला. कारण मी म्हणजे स्किल पैसा सिलेक्ट केल्यावरती जॉईन केल्यानंतर समजले की सिम्पल प्रोसेस एकदम सिम्पल आहे, लर्निंगसोबत अर्निंग पण मिळत आहे आणि मेन म्हणजे खूपच कमी इन्व्हेस्टमेंटपासून तुम्ही इकडे स्टार्टअप करू शकता. खूप कमी कमी छोट्या छोट्या प्राईसमधून पॅकेज आहेत. एखाद्याला जर प्रॉब्लेम येत असेल मनीचा तर भरपूर असे दुसरे प्लॅटफॉर्म आहेत जिकडे भरपूर सारे इन्व्हेस्टमेंट करावी लागते तर लागते, पण स्किल पैसा प्लॅटफॉर्म असा आहे ज्या ठिकाणी तुम्ही खूप कमी इन्व्हेस्टमेंटपासून इकडे बिझनेस स्टार्ट करू शकता. त्यासाठी मी स्किल पैसा सिलेक्ट केला. यातलाच पार्ट टू आहे की कंपॅरिझन विथ अदर प्लॅटफॉर्म. आता जर इतर प्लॅटफॉर्मशी आपण कम्पेअर केलं तर तुम्हाला डिफरन्स बिटवीन समजेल की इतर प्लॅटफॉर्म आणि स्किल पैसामध्ये मेन म्हणजे कोणता डिफरन्स आहे. तर इतर प्लॅटफॉर्मवरती स्टार्ट करायला गेल्यावर तर मेन म्हणजे खूप मोठी इन्व्हेस्टमेंट मागतात, सुरुवातीलाच हजारोमध्ये इन्व्हेस्टमेंट माग मागतात. मी पण केलं होतं, त्या ठिकाणी मी पंधरा ते सोळा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केली होती, पण तिकडून मला काहीही रिझल्ट मिळाले नव्हते. त्या मानाने स्किल पैसामध्ये खूप कमी इन्व्हेस्टमेंटपासून मी माझी जर्नी स्टार्ट केली होती. तर डिफरन्स बघायला गेलं तर दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती सुरुवातीला जास्त इन्व्हेस्टमेंट करावी लागते, तिथं पाहिजे तसं ट्रेनिंग सपोर्ट आपल्याला मिळत नव्हतं, ज्या अपेक्षेने आपण त्यांच्याकडे गेलेलो असतो त्या टाईपचा आपल्याला सपोर्ट पण मिळाला नसतो. मेन म्हणजे मी करून बघितलं आहे, पेमेंट पण खूप लेट येतात, ट्रेनिंग पण जसं स्किल पैसामध्ये डेली बेसिसवरती चालतात तसं बाकीच्या प्लॅटफॉर्मवरती डेली बेसिसवरती ट्रेनिंग पण नसतात. मेन मेन म्हणजे पॅसिव्ह इन्कम आणि स्पेशल बोनस. म्हणजे तुमचं पॅसिव्ह ॲफिलिएट ॲक्टिव्ह इन्कम सोडून दुसऱ्या ठिकाणाहून तुम्ही इन्कम जनरेट करू शकत नाही, असे पण ऑप्शन्स त्या ठिकाणी नसतात. ते ऑप्शन आहे स्किल पैसामध्ये. तर पाहूयात आपण स्किल पैसाचे असे काही बेस्ट फीचर जे अदर प्लॅटफॉर्मवरती मिळणार नाही. तर पहिला आहे वॉलेट I D. तर वॉलेट I D शक्यतो कोणत्याच प्लॅटफॉर्मवरती नाही आहे. मी एक ते दोन प्लॅटफॉर्मवरती ट्राय केलं होतं, पण वॉलेट I डीचा ऑप्शन फक्त स्किल पैसामध्ये आहे. तर वॉलेट I D काय आहे, जे तुमच्या डॅशबोर्डला अमाऊंट साठलेली असते, जे पेंडिंग अमाऊंट असते त्याच पेंडिंग अमाऊंटमधून तुम्ही इकडे जर I D create करू शकता. ह्यामध्ये खूप खूप मोठा बेनिफिट आहे. त्याच्यामधून जर तुम्ही I D create केले तर तुम्हाला दहा पर्सेंट एक्स्ट्रा कमिशन मिळतं. म्हणजे जो तुमचा ठरलेला ॲक्टिव्ह इन्कम असतो त्याच्यापेक्षा दहा पर्सेंट अजून वाढून तुम्हाला ॲक्टिव्ह इन्कम प्रोव्हाइड केला जातो. म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे की तुम्हाला एवढा सारा म्हणजे डायरेक्ट ऐंशी ते पंच्याऐंशी पर्सेंट तुम्हाला कमिशन डायरेक्ट ॲक्टिव्ह इन्कम म्हणजेच वॉलेटमधून I D create केल्यास दहा पर्सेंट एक्स्ट्रा कमिशन प्रोव्हाइड केलं जातं. ह्याच्यामधलं दुसरं फीचर आहे रॉयल्टी इन्कम. तर रॉयल्टी इन्कम ॲफिलिएट ॲफिलिएट मार्केटिंगच्या कोणत्याही कंपनीमध्ये नाही आहे. तर रॉयल्टी इन्कम फक्त स्किल पैसा प्लॅटफॉर्मवरती आहे. आणि रॉयल्टी इन्कम म्हणजे लॉंग टर्म इन्कम जनरेट करण्याची एक वेगळी खासियत आहे रॉयल्टी इन्कम. तिसरा फीचर आहे इन्फ्लुएन्सर प्रोग्राम. आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं की इन्फ्लुएन्सर प्रोग्राम म्हणजे काय आणि व्हिडिओ बनवून पण इन्कम जनरेट होते तर होते. इन्फ्लुएन्सर प्रोग्राममध्ये एकमेव असा प्रोग्राम आहे जो कोणत्याही प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल नाही, फक्त स्किल पैसा प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल आहे. इन्फ्लुएन्सर प्रोग्राम म्हणजे तुम्ही फक्त यूट्यूबवरती कन्सिस्टन्सीने व्हिडिओ पोस्टिंग करण्याचे तुम्हाला कंपनी महिन्याला बाराशे ते दीड हजार रुपये इन्कम देणार आहे. हा जरा इन्फ्लुएन्सर प्रोग्राम म्हणजे फक्त व्हिडिओ क्रिएट करून सुद्धा इन्कम जनरेट होणार आहे तुम्हाला. कंटेंट बोनस प्रोग्राम म्हणजेच इन्फ्लुएन्सर प्रोग्रामचा दुसरा पार्ट आहे कंटेंट बोनस प्रोग्राम. आता जसं सेम इन्फ्लुएन्सर प्रोग्राम आपल्याला यूट्यूबवरती करायचा आहे, दुसरा आपल्याला करायचा आहे इंस्टाग्रामवरती. म्हणजे इंस्टाग्रामवरती तुम्ही जे ऑलरेडी रील वगैरे अपलोड करत आहात त्याच रील अपलोड करण्याचे तुम्हाला कंटेंट बोनसमध्ये सुद्धा एक जेवढे तुम्हाला व्ह्यूज लाईक येत जातील त्याच्यावरती तुम्हाला इन्कम इकडे देणार आहे. म्हणजे कंटेंट बोनस आणि इन्फ्लुएन्सर प्रोग्राम या दोन्हीच्या माध्यमातून तुम्ही फक्त व्हिडिओ बनवून सुद्धा इन्कम जनरेट करणार आहात. तर हे तुम्ही एक मेन मोटिवेशन आहे की बाकी कोणत्याही प्लॅटफॉर्मवरती नाही आहे, स्किल पैसा प्लॅटफॉर्मवरती आहे. पाचवा फीचर आहे passive income. Passive income main महत्त्वाचं असतं. तुम्ही ज्या मेंबरला जॉईन करत आहात त्या मेंबर जेव्हा तुम्ही त्यांना गायडन्स करता, ते जेव्हा इन्कम करायला सुरुवात करतात तेव्हा त्याचा मोबदला तुम्हाला काही मिळत नाही. फक्त ॲक्टिव्ह इन्कम ना तेवढंच तुमच्यापुरतं बस नसतं. पॅसिव्ह इन्कम म्हणजे नॉन वर्किंग इन्कमसुद्धा इकडे तुम्हाला प्रोव्हाइड केला जातो. आता तुम्ही पाहितले पाहिले तेवढे पाच ते सहा फीचर जे कोणत्याही प्लॅटफॉर्मवरती नाही आहेत, फक्त स्किल पैसा प्लॅटफॉर्मवरती आहेत. म्हणजे हे सारे फीचर्स खूप रेअर आहेत, एकत्र मिळणे खूप अवघड आहे, जे तुम्हाला स्किल पैसा प्लॅटफॉर्मवरती मिळत आहे. तिसरं आहे why you should choose Skillpaisa. जर तुम्ही हाऊसवाईफ असाल, स्टुडंट असाल किंवा ऑलरेडी जॉब करत आहात आणि तुम्हाला पार्ट टाईममध्ये एक चांगली डिजिटल जर्नी स्टार्टअप करायची आहे तर तुमच्यासाठी स्किल पैसा प्लॅटफॉर्म नक्कीच बेस्ट आहे. कारण जे सारे फीचर्स आहेत ते तुम्हाला सांगितले आहे. वॉलेट I डीचं ऑप्शन आहे, रॉयल्टी इन्कम आहे, इन्फ्लुएन्सर प्रोग्राम आहे, कंटेंट बोनस आहे. हे सर्व फीचर्स कोणत्या सुद्धा प्लॅटफॉर्मवरती नाही, तुम्हाला स्किल पैसा प्लॅटफॉर्मवरती मिळत आहेत. म्हणजे शॉर्ट टर्ममध्ये सांगायला गेलं तर स्किल पैसा स्किल म्हणजे कमाई प्लस शिकणे प्लस लॉंग टर्म स्टॅबिलिटी. तर हॉनेस्टली सांगायला गेलं तर एवढे सारे फीचर्स रेअर असतात, कोणत्या सुद्धा प्लॅटफॉर्मवरती एकत्र मिळणे पॉसिबल नाही आहे. तुम्हाला स्किल पैसा प्लॅटफॉर्मवरती मिळत आहे. तुम्हाला यापैकी कोणतं फीचर बेस्ट वाटलं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. आणि स्किल पैसा रिगार्डिंग असेच तुम्हाला इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ या चॅनलवरती बघायला मिळते, तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ हेल्पफुल वाटल्यास लाईक करा. Thank you for watching.